काय नाव तुझं म्हटलं?
लक्ष्मी.
जोरात थोडं.
काय?
लक लक्ष्मी पुरं जोरात सांगायचं.
लक्ष्मी.
लक्ष्मी, पूर्ण नाव?
लक्ष्मी उमेश मोरे.
अच्छा, राहणार कुठे?
जुने शहर, पोळा चौक.
पोळा चौकात, अकोला, महाराष्ट्र.
अकोला, महाराष्ट्र.
बरं, काय तकलीफ होती तुले?
हे पूर्ण इथे लचक भरलेली होती, नसवर अशी नस चढलेली होती.
नसवर नस चढली होती असं डॉक्टरचं म्हणणं होतं, नसवर नस चढली.
हम्म. हा, डॉक्टर म्हणे की नसवर नस चढली.
हां.
नंतर इंजेक्शन वगैरे घेतले, काही फरक पडला नाही.
बरं, ए काय सांगते ना, काय झालं बा? नस चढली म्हणे.
न हा, नसवर नस चढलेली आहे.
कसा त्रास झाला होता?
ते काहीतरी उचलण्यात आलं होतं.
उचलण्यात आलं, खोका गे का काही उचलला?
हम्म. हा.
त्याच्यानं भरली ते.
कामावर ते कार्टून वगैरे उचल.
बरं, या दिवसा या याला किती दिवस झाले आता लोक?
जवळपास एक महिना होऊन गेला.
एक महिना झाला. याच्या पहिले काही इलाज केले असतील?
बस हॉस्पिटलमध्येच केला.
गोळ्या गिळ्या घेतल्या?
गोळ्या घेतल्या, इंजेक्शन घेतले.
बरं, त्याच्यामध्ये दिले का इंजेक्शन?
नाही, कमरेमध्ये पेन पेनचं.
असं जनरली कमरेमध्ये दिले, पेन किलर दिलं समजा,
हम्म.
तर काही फरक नाही पडला.
नाही.
तुला हे लेपाचं कसं माहीत पडलं मग?
मला माझी फ्रेंड आहे ना कामावर, तिने मला सांगितलं.
हां. हां, की बा असं असं आहे, होऊ शकते असं.
हम्म. हो.
मग आज आपण तीन चार दिवस पहिले एक लेप लावला होता.
हो.
चौथ्या दिवसाचा, तिसरा दिवस, चौथ्या दिवशी,
रविवार, सोमवार, मंगळवार, आज बुधवार, चौथा दिवस.
चौथा दिवस आहे.
हम्म.
त्या दिवशी एक लेप लावला आणि आपण इकडे काही पॉईंट लावले.
हा.
तर पहिला लेप लाव जो लावला आपण तो किती तास ठेवला?
हम्म. पहिला लेप तो पूर्ण एक एक दि चोवीस तास.
चोवीस तास.
हा.
बरं, चोवीस तासानंतर लेप काढला, काय चेंज वाटलं त्यात?
हो.
की पहिल्यात आणि आता?
हम्म, हात असा आधी हात वर जात नव्हता, पण आता थोडासा फिरायला लागला, मोकळा वाटत.
हां. बरं, आता किती जाते करून दाखव बरं. आता इतका चालला, बापरे, भरपूर गेला.
एवढा वर जात. हम्म.
त्या दिवशी किती चालला होता?
हो, स्ट्रेट नाही होय असा.
होत नव्हता, आता?
नाही, आता स्ट्रेट होत आहे, असं फिरत आहे थोडासा.
अच्छा,
फक्त असं थोडं करताना इथं थोडा त्रास होतो.
मामूली त्रास होते समजा तरी.
असं मोकळं नाही वाटत आहे.
मग ओके ओके, हात वर चालला फक्त आता आहे ना?
असं. हम्म.
अच्छा, ओके, ठीक आहे. कशी वाटली ट्रीटमेंट तुला आहे?
चांगली वाटली.
काही कापकूप नाही, काही मोठा त्रास नाही आहे की नाही?
नाही नाही, नाही नाही त्रास नाही काही.
लोकांना हे ट्रीटमेंट काय सांगू शकता संदेश याच्याबद्दल तू? कसं वाटलं बाई?
छान वाटलं, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं.
हम्म.
हे ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे लोकांनी.
आणि जो त्रास होता तो थोडा लवकर कमी झाला.
लवकर कमी झाला.
हम्म.
ओके.